भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म. लेखक Doctor Bhimrao Ramji Ambedkar, MA PhD DSc LLD DLitt Bar at Law. अनुवादक श्याम घनश्याम तळवटकर. प्राचार्य मोव्ही चिटणीस, शासंग रेगे. प्रकाशन सिद्धार्थ प्रकाशन, People Education Society, Anand Bhavan, Doctor Dadabhai Naoroji Road, Fort, Mumbai number 1, 1988. समर्पण. सुखद बुद्धाचा जन्म, सुखकर सद्धम्म उपदेश, सुखकर संघ एकता, सुखद समूह तपस्या. पेज नंबर 131. 3. शाक्यांनी केलेले स्वागत. भगवान बुद्ध शाक्यदेशी परतले तेव्हा आपल्या देशबांधवात दोन तट पडलेले त्यांना आढळून आले. एक त्यांच्या बाजूने होता तर दुसरा त्यांच्या विरुद्ध होता. मागे शाक्य व कोलीय यांच्यातील युद्धाच्या प्रश्नाबाबत जो वाद माजला होता आणि ज्यात त्यांनी फार महत्त्वाचा भाग घेतला होता, त्यावेळी शाक्य संघात झालेल्या मतभेदांची त्यांना आठवण झाली. त्यावेळच्या त्यांच्या विरोधकांनी यावेळीसुद्धा त्यांना प्रणिपात करण्याचे किंवा त्यांचे मोठेपणा मान्य करण्याचे नाकारले. त्यांना अनुकूल असलेल्यांनी त्यांच्या अनुयायी वर्गात सामील होण्यासाठी प्रत्येक कुटुंबातून एक एक मुलगा अर्पण करण्याचे अगोदरच ठरविले होते. त्यांनी आता भगवंताच्या संघात प्रवेश करण्याचे व ते राजगृहाला परतताना त्यांच्याबरोबर जाण्याचे ठरविले. ज्या कुटुंबांनी एक एक मुलगा संघात अर्पण करण्याचे ठरविले होते त्यात अमितोदनाचे कुटुंब होते. अमितोदनाला दोन मुलगे होते. एकाचे नाव अनिरुद्ध. त्याला अगदी लाडात वाढविले होते. दुसऱ्याचे नाव होते महानाम. महानाम अनुरुद्धाकडे जाऊन म्हणाला, तू तरी संसार त्याग कर किंवा मी करतो. आणि अनुरुद्धाने उत्तर दिले, माझी प्रकृती नाजूक आहे. कौटुंबिक जीवन सोडून गृहिणी अवस्थेत राहणे मला अशक्य आहे. म्हणून तू तसेच कर. परंतु प्रिय अनुरुद्धा, कौटुंबिक जीवनात कोणत्या गोष्टी घडत असतात ते मी तुला सांगतो, ऐक. पहिल्याप्रथम तुला शेत नांगरावे लागेल. ते झाल्यावर पेरणी करावी लागेल. ते झाल्यावर तुला शेताला पाणी द्यावे लागेल. नंतर शेतातील पाण्याचा निचरा करावा लागेल. नंतर लावणी करावी लागेल. लावणीनंतर कापणी करावी लागेल. मग ते बाहेर न्यावे लागेल आणि त्यांच्या जुड्या बांधाव्या लागतील.
एवढे झाल्यावर त्यांची मळणी करावी लागेल. मग पेंढा वेगळा करावा लागेल. नंतर त्यातील तूस काढून टाकावे लागेल. मग धान्य पाखडावे लागेल. नंतर ते कोठारात साठवून ठेवावे लागेल आणि त्याच्या पुढल्या वर्षी पुन्हा या सगळ्यांची पुनरावृत्ती करावी लागेल आणि हे वर्षानुवर्ष असेच करावे लागेल. हे काम आधीच संपत नाही. आपल्या श्रमांना कधी अंतच नसतो. काम कधी संपेल? श्रमाचा शेवट केव्हा होईल? आपल्या पंचेंद्रियाच्या सुखभोगांना न मुक्तता आपल्याला विश्रांती कशी मिळेल? प्रिय अनुरुद्धा, काम हे कधी संपत नाही. आपल्या श्रमांना कधीच अंत नसतो. मग कौटुंबिक कर्तव्य करण्याचा विचार तू कर. मीच कौटुंबिक जीवन सोडून गृहीण अवस्थेत राहण्यास जातो, अनुरुद्ध म्हणाला. आणि शाक्य अनुरुद्ध आपल्या आईकडे जाऊन म्हणाला, आई, कौटुंबिक जीवन सोडून गृहीण अवस्थेत राहण्यास जाण्याची माझी इच्छा आहे. त्यासाठी मला परवानगी दे. शाक्य अनुरुद्धाने याचप्रमाणे म्हटल्याप्रमाणे त्याची आई त्याला म्हणाली, लाडक्या अनुरुद्धा, तुम्ही दोघे माझे लाडके पुत्र आहात आणि तुमच्यात कोणताही दोष मला दिसत नाही. माझ्या इच्छेविरुद्ध केवळ मृत्यूमुळे एके दिवशी तुमची व माझी ताटातूट होईल. परंतु मी जिवंत असताना तुम्ही कौटुंबिक जीवन सोडून गृहहीन अवस्थेत जावे याला मी कशी संमती देऊ? पुन्हा एकदा अनुरुद्धाने तीच विनंती केली आणि त्याला तेच उत्तर मिळाले. अनुरुद्धाने आपल्या आईला तिसऱ्यांदा तीच विनंती केली. त्यावेळी शाक्य राजा भद्दिय याची शाक्यवर सत्ता होती आणि तो अनुरुद्धाचा मित्र होता. त्यामुळे राजा संसारत्याग करणार नाही असे वाटून ती अनुरुद्धाला म्हणाली, लाडक्या अनुरुद्धा, जर राजा शाक्य भद्दिय याने संसारत्याग केला तर तूही त्याचबरोबर जा. नंतर अनुरुद्ध भद्दियकडे गेला आणि त्याला म्हणाला, प्रिय मित्रा, माझा संसार त्यागात तुझ्यामुळे अडथळा येतो आहे. मग प्रिय मित्रा, मी तो अडथळा दूर करतो. मी तुझ्याबरोबर आहे. तुझ्या इच्छेप्रमाणे तू संसारत्याग कर. प्रिय मित्रा, आपण दोघेही संसारत्याग करूया. प्रिय मित्रा, संसारत्याग करण्यास मी असमर्थ आहे. तू दुसरे काहीही करावयास मला सांगितलेस तर मी ते करीन. तू एकटा संसारत्याग कर. भद्दिय म्हणाला, प्रिय मित्रा, जर तू संसारत्याग केला तरच मीही करावा असे आईने सांगितले आहे.
आणि तूही आत्ताच म्हणालास की जर तुझ्या संसार त्यागात माझ्यामुळे अडथळा येत असेल तर तो अडथळा दूर करतो. मी देखील संसार त्याग करण्यास तुझ्या इच्छेप्रमाणे तुझ्याबरोबर आहे. म्हणून प्रिय मित्रा, आपण दोघेही संसार त्याग करू या. शाक्य राजा भद्दिय अनुरुद्धाला म्हणाला, प्रिय मित्रा, 7 वर्षे थांब. 7 वर्षांनंतर आपण बरोबरच संसार त्याग करू. प्रिय मित्रा, 7 वर्ष हा फार दीर्घकाळ आहे. मी 7 वर्ष थांबू शकत नाही. भद्दियाने ती मुदत 6 वर्षावर आणली आणि क्रमाक्रमाने ती एका वर्षावर आणली, मग 7 महिन्यावर आणि क्रमाक्रमाने ती एका महिन्यावर आणि मग एका पंधरवाड्यावर आणली. प्रत्येक वेळी अनुरुद्ध म्हणाला, इतका दीर्घकाळ मी थांबू शकत नाही. मग राजा म्हणाला, मित्रा, माझ्या पुत्रावर व भावावर राज्य सोपवीपर्यंत 7 दिवस थांब. 7 दिवस म्हणजे काही फार नव्हते. तितका वेळ थांबण्यास मी तयार आहे. अनुरुद्धाकडून त्याला तसे उत्तर मिळाले. याप्रमाणे शाक्य राजा भद्दिय, अनुरुद्ध, आनंद, भगू, किंबल आणि देवदत्त हे पूर्वी जसे क्रीडा उद्यानावर चतुरंगसेनेसह मिळून जात असत, तसे यावेळीही चतुरंग सेनेचे ते 6 जण आणि त्याच्याबरोबर उपाली नावाचा न्हावी असे सगळे मिळून 7 जण बाहेर पडले. काही अंतरावर चालून गेल्यानंतर त्यांनी आपल्या सेनेला परत पाठविले आणि शेजारच्या जनपदात त्यांनी प्रवेश केला. आपल्या चांगल्या चांगल्या वस्तू त्यांनी काढल्या आणि त्या आपल्या वस्त्रात गुंडाळून त्यांनी त्यांचे एक गाठोडे बांधले आणि ते उपाली न्हाव्याला म्हणाले, मित्रा, तू आता कपिलवस्तूला परत जा. तुझ्या उदभरणासाठी या वस्तू तुला पुरतील. आम्ही आता भगवान बुद्धाकडे जातो. आणि मग ते पुढे म्हणाले, तू पुढे चालू लागला. ते पुढे चालू लागले आणि उपाली घरी जाण्यासाठी परतला.